नमस्कार मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवरील जय जय स्वामी समर्थ या मालिकेत अलौकिक चरण पादुका लीलेच्या प्रचितीचा देवी अध्याय या महिन्यात भक्तांना पाहायला मिळत आहे. स्वामी चरण पादुकांचा देवी अध्याय सध्या जय जय स्वामी समर्थ मालिकेमध्ये सुरू आहे. आता या शृंखलेत अजून एक अध्याय जोडला जाणार आहे. येत्या आठवड्यात श्रद्धा आणि भक्तीचा अनोखा संगम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या अध्यायातला महत्त्वाचा टप्पा या आठवड्यात सादर होणार आहे. स्वामी चरण पादुका जसं जशा पिढ्यानपिढ्या पूजल्या जातात तशाच ज्या घरात त्यांची पूजा थांबते तेव्हा त्या योग्य व्यक्तीच्या हाती जातात. स्वामींच्या पादुकांचा हा देवी प्रवास विलक्षण रंजक असून त्यापाठची उत्कंठावर्धक कथा सोपान आणि अवंती या दोन वेगळ्या गावात राहणाऱ्या स्वामी भक्तांच्या लोकविलक्षण गोष्टीतून उलगडत जाते. प्रत्येक स्वामी भक्ताने आवर्जून पाहावी अशी ही गोष्ट चरणपादुकाच्या अध्यायातला अज्ञात अशा पैलूवर प्रकाश टाकते. अनुभवाशिवाय नम विश्वास बसत नाही आणि चमत्काराशिवाय नमस्कार होत नाही. स्वामींच्या या शब्दांना प्रत्येक भागामध्ये उजाळा मिळत आहे. या अध्यायाची सुरुवात आस्तिक देवकी आणि नास्तिक यमुना या दोन घनिष्ठ मैत्रिणीच्या गोष्टीने झाली. यानंतर या नव्या परंपरेचा आरंभ झाला, ज्यात स्वामी मुखवटाचा महिमा उलगडला जाणार आहे. स्वामींच्या मुखवटा पादुकांमधून प्रकट होणाऱ्या चमत्काराने नवजात बाळावर पडणारी पिशाच सावली दूर होते आणि देवकीला पुत्रसुख प्राप्त होते. आता या स्वामी पादुकांनी सोमान आणि सोपान आणि अवंती या भक्तांचा कसा उद्धार होणार आणि मालिकेत पुढं कुठलं रंजक वळण येणार हे पाह मालिकेत पुढे पाहणे रंजक ठरेल.